ए आयमुळे मॅम किती अ, भीती वाटते म्हणजे मुलांना की ए आयमुळे आमचे जॉब जातील का? कारण हा अ, चार वर्षाचा जो काळ होता, स्पेशली कोविडपासून दोन हजार चोवीसपर्यंत ए I tools इतके प्रभावीपणे वापरत नव्हते आणि एक वर्षातच इतके वापरायला लागलेत लोक. सो I टीत जाताना पालकांची पण ही भीती आहे की बाबा code chat G P T मला अर्ध्या सेकंदात लिहून देत आहे आणि जर कंपन्यांना अर्ध्या सेकंदात कोड लिहून मिळतोय तर कोडरची गरज काय? So again, is this a myth or म्हणजे रियालिटी आहे?
अ, जसं एक व्हिडिओ मी पाहिला होता एकोणीसशे नव्वदचा, आपले इन्फोसिसचे जे फाउंडर आहेत नारायण मूर्ती, सो त्यांचा व्हिडिओ आजही अ, आहे माझ्याकडे, मी नेहमी बघते.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की त्यावेळेससुद्धा कोड जनरेटर नावाची एक गोष्ट आली होती, जो त्या काळातला ए आय होता, तरीसुद्धा डेव्हलपरचे जॉब मेंटेन राहिले.
बरं. हां. हं.
आणि ह्याला साध्या भाषेत जर एलॅबरेट करायचं झालं ना, तर मी हे सांगेल की कम्प्युटर्स कधी आले?
हं.
एकोणीसशेच्या काळात कम्प्युटर्स ज्यावेळे ज्यावेळेस आले तर त्यावेळेस गव्हर्नमेंट ऑफिसेसचं एक्झाम्पल घेऊयात. सिम्पल आपलं पेपरवर्क चालायचं, बरोबर?
हं.
त्याच्यामुळे लोकांना भर भरपूर वेळ वेट करावं लागायचं किंवा मेन मेन कामं होत नसायचे.
हं. हं.
पण कम्प्युटर्स आल्यावरती ते कामं रिप्लेस झाले कम्प्युटर्सने.
हं. हं.
मग आता ज्या लोकांनी हे ॲक्सेप्ट केलं की मला कम्प्युटरवरती काम करायचं, त्यांचे जॉब राहिले, कारण त्यांनी हे स्वीकारलं.
हं. बरोबर.
पण ज्या लोकांनी नाही स्वीकारलं की मला नाही करायचं, माझी हीच पद्धत आहे काम करायची, मी असंच लिहिणार, असंच पेपरवरती लिहायचं आहे मला, मला बदलायचं नाही, त्यांचे जॉब गेले.
हं.
म्हणजे त्यांच्यासाठी ए I work नाही झाला.
हं.
साधी गोष्ट काय आहे की ए आय त्याही जमान्यात होता, ह्याही जमान्यात आहे, पण तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला किती स्मार्टली वर्क करायचं आहे.
हं.